महिला परिचारिका आणि पुरुष डॉक्टरला रुग्णालयात तपासणीसाठी आलेल्या मद्यधुंद तरुणाने धक्काबुक्की करून अश्लील शिवीगाळ केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. जिंतूर शहरातील ट्रामा केअर हॉस्पिटलमध्ये ही घटना घडली. या प्रकरणी एका तरुणाला ताब्यात घेतले आहे. जिंतूर ग्रामीण रुग्णालयाच्या ट्रामा केअर सेंटरमध्ये एक महिला आणि पुरुष डॉक्टर सहकक्षसेवक सोबत असभ्य वर्तन करून कक्षसेवक यांना मारहाण केली. तर ट्रामा केअर हॉस्पिटलमधील केबिनच्या खुर्च्याही कर्मचाऱ्यांवर भिरकवल्याची घटना शनिवार एकवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास ट्रामा केअर युनिटमध्ये एक महिला परिचारिका व डॉक्टर गजानन काळे व कक्षसेवक पालवे हे कर्तव्यावर असताना तालुक्यातील ब्राह्मणगाव येथील रामेश्वर खताळ वय अडतीस वर्ष हा तरुण मद्यधुंद अवस्थेत आला व त्याने डॉक्टरला तपासणीसाठी सांगितले. यावेळी डॉक्टरांनी बेडवर झोपा असे सांगितल्यानंतर त्यांनी परिचारिकासह असलेल्या डॉक्टरांना अश्लील भाषेत शिवीगाळ सुरू केली व त्या ठिकाणी असलेल्या महिला परिचारिका व या आपल्या रूमकडे निघून गेल्या. त्यावेळी सदरील युवकाने डॉक्टरच्या रूमकडे जाऊन केबिनमधील खुर्ची फेकत धिंगाणा घातला. उपस्थित डॉक्टर गजानन काळे यांच्या मानेला धरून धक्काबुक्की केली तर कक्षसेवक पालवे यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत मारहाण केल्याचा व्हिडिओ रुग्णालयाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. संबंधित तरुणाने रुग्णालयाचा मुख्य दरवाजा बंद करत चांगलाच धिंगाणा घातला. यामुळे रुग्णालयात उपस्थित असलेल्या महिला रुग्णांमध्ये काही काळ भीतीचे वातावरण पसरले होते. या घटनेनंतर पोलीस प्रशासनाला कळवण्यात आले, परंतु संबंधित युवकाने आलेल्या पोलीस उपनिरीक्षकालाही दमदाटी करत अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केल्याचेही सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहे. घडलेल्या घटनेनंतर पोलिसांनी संबंधित युवकाला ताब्यात घेतले, परंतु राजकीय दबावापोटी कुठल्याही प्रकारचा गुन्हा पोलीस प्रशासन किंवा आरोग्य विभागाकडून विरोधात दाखल करण्यात आलेला नाही. घडलेल्या घटनेमुळे ट्रामा केअर युनिटमधील डॉक्टर कर्मचारी यांच्यामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. डॉक्टरांना दमदाटी, अश्लील भाषेत शिवीगाळ तसेच रुग्णालयाची तोडफोड करण्याची ही महिनाभरातील दुसरी घटना असून वरिष्ठांकडून जाणीवपूर्वक याबाबत कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात येत नसल्याची खंत डॉक्टरांकडून व्यक्त केली जात आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज संपादक अमोल भालेराव, प्रतिनिधी रत्नदीप शेजवळ, जिंतूर, परभणी.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.